नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी घेऊन येत आहे छान असे गोल्डन कलरचे बँगल्स. खूप सुंदर, खूप छान डिझाईन आहे बघा. तर वटसावित्री स्पेशल आज एक एक वेगवेगळ्या डिझाईन घेऊन येत आहे. खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. डिझाईन पण खूप छान आहे बघा. खूप गोल्डन कलरमध्ये आहे, शायनिंग पण बघा. तुम्हाला मी घालून पण दाखवते. हे बघा, हे बघा, हे बघा किती छान डिझाईन आहे. वेलाची डिझाईन आहे, मस्त असं बघू शकतात तुम्ही किती छान दिसते. आणि गोल्डन एकदम शायनिंग, खूप शायनिंग आहे ह्याला. सणावाराला खूप छान दिसतात हे बांगड्या. ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे, तुम्हाला पाहिजे ते डिझाईन मिळू शकते. हे बघा, खूप सुंदर डिझाईन आहे बघा. जाणार आहे, बघून घ्या डिझाईन किती सुंदर आहे ती. ह्याच्यात भरपूर डिझाईन आहेत, तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. तुम्ही फक्त ऑर्डर करा, स्क्रीनशॉट घ्या, नाहीतर व्हॉट्सअप नंबरला मेसेज टाका की आम्हाला डिझाईन तुम्ही दाखवा म्हणून ह्याच्यातले. तर तुम्हाला मी हे घालून दाखवते. बघा, मी हातात घातलं किती सुंदर दिसायली डिझाईन. चार बांगड्याचा सेट आहे. पहिला पण मी तुम्हाला दाखवलेला चार बांगड्याचा सेट आहे. तर ह्याच्यात आता सिंगल पण एक एक सेट पण आहे सिंगल बांगडी घालायला. हे चार बांगड्याचे सेट आहेत, सहा बांगड्याचे आहेत. काहीतरी वेगळी डिझाईन बघून घ्या तुम्ही, किती सुंदर डिझाईन आहे ही. किती सुंदर दिसते डिझाईन हे, बघितली का किती छान सुंदर आहे हे डिझाईन. आणि एका हातामध्ये एकच आहे हे. हे बघा डिझाईन ह्याची, सिंगल बांगडीची डिझाईन बघा, खूपच सुंदर आहे डिझाईन ह्याची.
बघा शायनिंग, सगळ्या बांगड्याची शायनिंग बँगल्सची तशीच आहे, शायनिंगमध्ये काही फरक येणार नाही. हे पण घालून दाखवते तुम्हाला कसे. हे बघा डिझाईन किती सुंदर आहे ते. हे पण चारचा सेट आहे. ह्याच्यानंतर मी दाखवणार आहे ते सिंगल एक बांगडीचा सेट दाखवणार आहे. खूप छान दिसते ते. हे बघा, बघून घ्या जवळून कसा डिझाईन किती छान आणि किती शायनिंग आहे ह्या बांगडीला, बँगल्सला. खूप छान डिझाईन आहे. हे बघा कलरमध्ये किती छान आहे, किती सुंदर आहे. फुलाची डिझाईन आहे ह्याच्यावर, कलरमधले फुलं आहे त्याच्यात. खूपच सुंदर डिझाईन आहे. ह्याच्यात कलर खूप छान छान आहेत. हे बघा कशी दिसते हे पण डिझाईन हातात घालून दाखवली मी तुम्हाला. खूप सुंदर, खूप छान, कोणी ओळखू शकणार नाही ही सोन्याची बँगल आहे का नकली आहे ते. खूप सुंदर आहे डिझाईन पण खूप छान छान आहेत. बघा पटपट सांगा मला तुम्हाला कोणती आवडती ते. हे बघा ही दुसरी डिझाईन खूप छान, खूप सुंदर आहे. ह्याची डिझाईन बघून घ्या तुम्ही कशी दिसते ते. शायनिंगमध्ये कुठंच फरक येणार नाही, जशी तशी शायनिंग आहे, सेम ते सेम. ह्याच्यात मीना भरलेले पण आहेत, कलरमध्ये पण मिळणार आहे तुम्हाला. बघा कशी डिझाईन खूप सुंदर आहे. ह्याची शायनिंग पण तशीच आहे, गोल्डन पूर्ण शायनिंगमध्ये आणि पूर्ण डिझाईन जाळीदार आहे अशी. कलरमध्ये पण खूप छान दिसते, खूप सुंदर आहे. बघा मैत्रिणींनो, पटपट सांगा, बुकिंग करा, कोणची तुम्हाला पाहिजे ते मिळेल. हे बघा हे तर किती छान, किती सुंदर गोड दिसते अशी डिझाईन आहे. ही पूर्ण जाळीदार डिझाईन आहे, कलरमध्ये पण आहे. बघा हे जवळून तुम्हाला दाखवते मी ही डिझाईन कशी येते. हे बघा हे पण अशी दिसते घातल्यावर, खूप सुंदर आहे डिझाईन. शायनिंग पण तशीच आहे, शायनिंगमध्ये फरक येणार पण नाही. बघा खूप छान छान डिझाईन आलेले आहेत आता. ही खूपच छान सेट आहे, सहा बांगड्याचा आहे. ह्याच्यात डिझाईन तर खूप सुंदर दिसते, सहा बांगड्याच्या मध्ये पण डिझाईन भरपूर आहेत. हे बघा किती छान सुंदर डिझाईन आहे अशी, आतमध्ये वेलाचे येते बँगल्स आणि साईडने प्लेन असे डॉट डॉटमध्ये गोल्डनमध्ये आहेत. बघा शायनिंग तर किती छान सुंदर आहे. एका हातामध्ये तीन जाते. सट जर बनवला तुम्ही बांग काची बांगड्याचा तर खूप सुंदर दिसतो लग्नात, असा कार्यक्रमामध्ये किंवा सणामध्ये खूप छान दिसणारी बांगडी, गोड अशी सुंदर आहे. बघा कशी दिसते ते हातामध्ये, खूपच छान दिसते. हे बघा, हे तर किती सुंदर डिझाईन आहे, खूप गोड डिझाईन आहे. बघा ना किती छान कलरमध्ये आहे आणि खूप पूर्ण जाळीदार अशी डिझाईन आहे. फुलं तर बघा किती सुंदर दिसते त्या बँगल्सचे, खूपच. हे बघा किती सुंदर दिसायला लागल्यात हे बांगड्या, खूप सुंदर आहेत.